नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ज्या थकीत देण्याची आम्हाला अपेक्षाच नव्हती ती बुडाली म्हणून आम्ही सोडून दिलं होतं. अशा दोन हजार दहा अकरा सालातील तासगावकर यांनी चालवायला घेतलेला दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याची एफ आर पीची रक्कम दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे हे नियमाप्रमाणे देत आहेत. पण काही विघ्नसंतोषी लोकांनी व्याजाचं कारण पुढे करत यामध्ये आडकाठी आणली. तेव्हा अशा मुठभर लोकांचा विचार न करता मूळ एफ आर पीची रक्कम आम्हाला मिळावी अशी मागणी मांडेदुर्ग येथील दौलतचे ऊस उत्पादक सभासद व ग्रामस्थांनी चंदगडच्या तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. मध्यंतरी काळात दौलत कारखाना जवळपास दहा वर्ष बंद होता. दोन कंपन्या आल्या पण व्यवस्थित न चालवत शेतकऱ्यांचं नुकसानच करून गेल्या. त्यावेळी हे व्याजासकट देणे मागणारे कुठं होते? मानसिंग खोराटे यांनी दौलत कारखाना चालवायला घेऊन तो सहा वर्ष योग्यरित्या चालवला देखील. त्याचबरोबर ज्या देण्याशी काही संबंध नसताना नियमाप्रमाणे देणे देत आहेत तेव्हा आम्हाला व्याज नको पण थकीत एफ आर पीची मूळ रक्कम मिळावी असं निवेदनावर नमूद करण्यात आलं.
थांबवायची नाही, द्यायला पाहिजे ते, कारण
थांबवायची नाही, हे पैसे शेतकऱ्यांचे मिळायलाच पाहिजे.
चालू आहे ते परिस्थिती बरोबर आहे.
आणि चालू आहे कारखाना चालूच होऊच पाहिजे आणि कारखाना बंद करता कामा नाही.
आणि हे दहा लोकांचं ऐकून काही ऐकून हे काम थांबवू बी नये आणि कारखाना बी थांबवू नये आणि बिल देण्याचं बी थांबवू नये.
आणि दहा लाखांचा ऐकून पोटं भरून घेऊन जाताना नको, थांबवू नये.
काय शेतकऱ्यांना मिळते रक्कम ती लोक शेतकरी लोक घ्यायला उत्स्फूर्त तयार आहेत.
ती बिनव्याजी
कुणीही व्याज मागितलेलं नाही, कुणीही अडथळा आणला नाही, कुठल्याही शेतकऱ्यांना मागितलं नाही.
कुठल्याही शेतकऱ्याने व्याज मागितलेलं नाही.
हे दहा लोक गेले, त्या दहा लोकांचा उसच नाही तिथं. आणि शेतकऱ्यांचं भांडवल करून उगाच तिथं भांडायचं, यांना काहीतरी प्रश्न पाहिजे जीवन नुसतं.
अहो नुसता फक्त बंद करण्यासाठी लागल्यात हे लोक.
दहा वर्ष बंद पडला तो कोणीही नव्हतं आणि आता चालू आहे तर आता त्यात विघ्न आणायचं काम चालू आहे यांचं.
त्या टायमात चौदा वर्षे झाली, आज चौदा वर्षे झाली. ह्या लोकांनी काय करायचं?
दोन हजार दहा अकरामध्ये साहेब सत्तावन्न कोटी रुपये एका रात्रीत कुठे ग- गायब होतात नवीन पत संस्था आणि ह्याच्याकडे.
तवा हे निजलेलं काय कुठे.
तेव्हा काय झोपलेले काय कुठे झोपा काय कमिशन बेचवर कुठे गेलेले, कमिशन खाल्लेले त्यातलं एकोणीस कोटीचे अडतीस कोटी द्यायचे होते, सदतीस कोटी द्या की काय एक एकदम तीन पटीने रक्कम द्यायला आणि शेतकऱ्यांना धैर्य दिला लावलाय तुम्ही आणि आज जाब विचारायला जायला
आता खोराटे साहेबांनी जी
कारखाना चांगला सुरळीत चालू आहे की
साहेब पैसे द्यायला तरी ते
रक्कम दिली ते आम्हाला मान्य आहे. आम्ही शेतकरी बोलतोय, आम्ही ऊस घातलाय, आमच्या ऊसाचे पैसे
कारखाना व्यवस्थित सुरळीत चालू आहे
कारखाना सुरळीत चालू आहे.
मिळाले बस, आम्हाला व्याज काय नको आम्हाला.
आधी पहिला सुरुवातीला मी खोराटे साहेबांचं मी अभिनंदन करतो, ज्यांनी दहा अकरा सालचे जे रक्कम द्यायची ठरवली ते योग्यरित्या आहे आणि याच्यामध्ये कोणी मध्यस्थी हे येऊन काही घोटाळा करू नये. आम्हाला पहिल्या ह्याच्यातच आम्हाला आमची बिलं भेटलेली आहेत आणि इथून पुढे प्रत्येकाला सगळ्यांना मिळू देत एवढी आशा आहे. आणि साहेबांनी बंद कारखाना ठेवू नये एवढी साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे.
आणि बंद करून
जर का कारखाना जर या खोराटे साहेबांचा चालवायला नाही घेतला असता तर इतक्या समाज म्हणजे तालुक्याचे तीन टक्के लोक शेतकऱ्यांची परिस्थिती अडचण होती. मध्ये ओलम झाला म्हणून थोड्या थोडी लोक सावार शेतकरी सावारली. त्यानंतर आता दौलत चालू झाला कुणाची कृपेने का होईना परत चालू झालं. लोकांचे दिवस पाच सहा वर्ष दिवस साहेब चांगलेपर्यंत चालले आहेत. लोकांची बिलं आहेत काय आहेत आणि मागचं काय देणं अंगावर नसताना सुद्धा त्या लोकांनी बाबा जबाबदारी करून कुणाच्या अपेक्षा नाही कुठे करायची की बाबा मला मागचे पैसे मिळतील ही सुद्धा शेतकरी अपेक्षा नव्हती. खरं साहेबांनी स्वतः मेळावून झाली की बाबा तुमचं मागचं बी काय देणं आहे मी ते मी बोललो तो शब्द पुरा करतो आणि गणपतीत पैसे येतो मग त्यांनी पैसे द्यायला बी चालू केला. आणि आता उगाच कुठले व्याज द्या आणि ह्या द्या का नाही, लोकांची अपेक्षा आहे काय बाबा मागचे पैसे मिळतात आणि गणपती सण चांगला आहे, ह्या लोकांची अपेक्षा शेतकऱ्यांची आहेत. आणि कुणीतरी काय ते खेड्या घालणं किंवा काय करणं हे तितकंही बरोबर नाही हो.